देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी खरं म्हणजे देशभरात गेल्या दोन हजार चौदापासून या देशाचं नेतृत्व करत आहेत आणि दोन हजार चौदा नंतर एक झपाटलेलं व्यक्तिमत्व कसं असतं, राष्ट्रप्रेम काय आहे, देशप्रेम काय आहे आणि देशासाठी मला पुढं का हा देश समृद्ध करायचा आहे, विकसित भारत करायचं स्वप्न पाहत आहेत आणि त्या दृष्टीनं वाटचाल चालत आहेत. दोन हजार चौदाला जो आपला भारत अकरा बाराव्या क्रमांकावर होता तो पाचव्या क्रमांकावर आणलेला आहे. आणि आता माननीय मोदी साहेबांनी ठरवलं की देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर या तिसऱ्या टर्ममध्ये तिसऱ्या क्रमांकावर घेऊन जायचं स्वप्न केलेलं आहे. किंबहुना दोन हजार सत्तेचाळीसला या देशाला स्वातंत्र्य म्हणून शंभर वर्ष पूर्ण होतात, त्यावेळेस विकसित भारत कसा असेल हा स्वप्न, हे प्रयत्न ते करायचं करतायत आणि ह्या प्रयत्नाला या देशातली जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत आहे. आणि त्याचंच प्रतीक Maharashtra आनं सुद्धा खूप मोठं, Maharashtra आतल्या जनतेने, मतदारांनी खूप मोठी साथ भाजप महायुतीला दिलेली आहे. तशीच मला वाटतं की आज दिल्ली सरकारमध्ये सुद्धा आपच्या ऐवजी भारतीय जनता पक्षाला संधी दिलेली आहे. हा केवळ नरेंद्रभाई मोदींनी केलेल्या कष्टाचं, त्यांच्या प्रामाणिकपणाचं, देशसेवेचं काम, त्याच्या कामाला मतदारांनी खूप मोठी साथ दिलेली आहे. आणि म्हणून मी दिल्लीतल्या सर्व मतदारांचे मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.